माझे माहेर पण.
गौरवाने लहरो तिरंगा जय अजिंक्य भारत देशा. सर्वप्रथम राष्ट्रध्वजास शतशः नमन. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या शिवरायांना घडविलं वाढविलं, त्यांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारताच्या इतिहासातील शूर सेनानी हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांना वंदन करून सन्माननीय व्यासपीठावर स्थानापन्न असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील, ग्रामपंचायतचे सचिव, सरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी, शालेय व्यवस्थापन समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यगण, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शिक्षिका भगिनी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, वैद्यकीय कर्मचारी या सर्वांना माझा क्रांतिकारी जय हिंद. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शाळा शिक्षण वतीच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. हा दिवस आपण राष्ट्रीय सण म्हणून साजरा करत असतो. हा दिवस भारताच्या इतिहासातील सर्वात सोनेरी असा दिवस आहे. आजच्या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी एक सोनेरी पहाट झाली आणि आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. इंग्रजांच्या पारतंत्र्यातून भारत देश स्वतंत्र झाला. पारतंत्र्यात असताना आपल्या भारत देशातील जनतेवर, स्त्रियांवर, शेतकऱ्यांवर इंग्रज सरकारने खूप अन्याय अत्याचार केले. सुमारे 150 वर्ष इंग्रज सरकार हे भारतीयांच्या जनतेवर अमानुष जुलूम करत होते. परंतु शेवटी क्रांतिकारकाच्या क्रांतीने 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. परंतु बंधूंनो, आपला भारत देश हा सहजासहजी स्वतंत्र झाला नाही, तर तो कित्येक क्रांतिकारकाच्या बलिदानाने, त्याच्या त्यागाने हा स्वतंत्र झाला. आओ झुककर सलाम करे उनको, इनके हिस्से में वो काम आता है.
आओ झुककर सलाम करे उनको जिनके हिस्से में मुकाम आता है, खुश नसीब होता है ये खून जो देश के काम आता है. देश सेवा हेच एकमेव स्वप्न डोळ्यासमोर ठेवून भारत मातेच्या पुत्रांनी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे महान थोर देशभक्त हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधी, लाला लजपतराय, नेताजी सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी यासारख्या महान क्रांतिकारकांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व अर्पण केले. त्यांच्या त्यागातून व त्यांच्या बलिदानातूनच आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झाले आहे. म्हणूनच आपला भारत देश हा आपल्या भारत देशात स्वातंत्र्य त्यांच्या बलिदानातून प्राप्त झाले आहे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आपल्या देशाने खूप मोठ्या क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे. त्यामध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण, वाहतूक, आरोग्य अशा खूप मोठ्या क्षेत्रामध्ये नेत्रदीपक प्रगती केली आहे. परंतु ही प्रगती करत असताना आपल्या भारत देशासमोर खूप मोठ्या समस्या भेडसावत आहेत. त्यामध्ये महागाई, भ्रष्टाचार, जातीवाद, दहशतवाद, व्यसनाधीनता, स्त्रियांवरील अत्याचार या खूप मोठ्या समस्या आपल्यासमोर आवासून उभ्या आहेत. आपण स्वतंत्र आहोत, वेळीच या अन्याय अत्याचाराविरुद्ध वेळीच आवाज उठवला पाहिजे. स्वातंत्र्य आपले अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ज्या शूरवीरांनी बलिदान दिले त्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ न देता त्यांच्यापासून प्रेरित होऊन सर्व भारतीयांनी देशाच्या हितासाठी कार्य केले पाहिजे. विद्यार्थ्यांनी सर्व प्रतिष्ठित मंडळीचा, शिक्षकांचा मान ठेवला पाहिजे. आपण आपल्या राष्ट्रध्वजाचा सन्मान ठेवला पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.